शेतकऱ्यांच्या मागचे संकट काही संपायचं नाव घेत नाही. दुष्काळामुळे शेतकरी त्रस्त झाले. त्यातून कसा तरी मार्ग काढून शेतकरी पीक जगवतात, तर हातातोंडाशी आलेल्या पिकांना अवकाळीचा फटका बसतो. म्हणजे तेथेही शेतकऱ्यांना संकटाचा सामना करावा लागतो. आणि या सर्व परिस्थितीतून शेतकरी निघालेच तर शेतकऱ्याच्या मालाला योग्य असा भाव मिळत नाही आणि मग भाववाढीच्या आशेने शेतकरी माल घरातच साठवून ठेवतात. त्यात खरीप हंगामाची तयारी कशी करावी हा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो. याचे मूळ कारण आहे की सध्या बाजारात रासायनिक खतांच्या किमतीत वाढ झाल्या आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून खतांच्या किमती वाढल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट हे कोलमडले आहे. नेमके खतांच्या किमतीत किती वाढ झाली याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. नमस्कार, मी पराग, AgriCola चॅनलवर तुमचं स्वागत करतो. शेत पिकांसंदर्भात रोज वेगवेगळे व्हिडिओज आम्ही घेऊन येत असतो, पण शेत पिकांसाठी गरजेच्या असणाऱ्या खतांचा देखील व्हिडिओ आज आम्ही आणला आहे. तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्की आवडला तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. सध्या शेतकरी खरीप हंगामाची तयारी करत आहेत. शेतीसाठी खताची गरज असते जून महिन्यात, परंतु खताची खरेदी ही एप्रिल मे महिन्यातच शेतकरी करत असतात. पेरणीच्या काळात खतांच्या किमती जास्त भाववाढ होतात. अनेक वेळा पेरणी झाल्यावरती खते वेळेवरती उपलब्ध होत नाहीत, म्हणून शेतकरी येणाऱ्या खरीप हंगामासाठी रासायनिक खतांची साठवणूक करतात. परंतु यंदा खरीप हंगामापूर्वीच रासायनिक खतांच्या किमतीत काहीशी वाढ झाली आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेत आले आहेत. सुरुवातीला पाहूयात सध्या खताचे काय bajarbhav आहेत. युरिया प्रति बॅग 266 रुपये 50 पैसे, डीएपी प्रति बॅग 1350 रुपये, महाधन 24-24 प्रति बॅग 1500 वरून 1700 रुपये, सुपर फॉस्फेटची किंमत 500 वरून 550 रुपये झाली आहे. या दरांमध्ये चांगलीच वाढ झाली आहे. खतामध्ये सर्वाधिक लागणाऱ्या युरियाची किंमत ही स्थिर आहे. भारतात सर्वाधिक वापर युरिया या खताचा केला जातो. सगळ्या खत उत्पादक कंपन्यांची युरियाची 45 किलोची बॅग ही शेतकऱ्यांना 266 रुपयांना मिळत आहे, तर 50 किलोची बॅग ही 295 रुपयांना मिळत आहे. डीएपी प्रति बॅग 1350 रुपये आहे. हे दर जरी स्थिर असले तरी इतर खते जसे की मिश्र खते, सुपर, पोटॅश यांच्या भावात मोठी वाढ झाली आहे. शेतीमध्ये पाहिजे तेवढं उत्पादन घेण्यासाठी रासायनिक खत वापरणे देखील गरजेचे आहे आणि एकंदरीत परिस्थिती बघितली तर खताचे दर हे वर्षानुवर्ष वाढतच आहे. पूर्वी रासायनिक खतांसाठी शासन सबसिडी देत होते, आता ती देखील सबसिडी सरकारने बंद केली आहे. त्यात सध्या खताच्या गोण्यांवरील पंतप्रधानांच्या फोटोमुळे आचारसंहितेचा भंग होत असल्याने खतांची विक्री सुद्धा आता स्थगित करण्यात आली आहे. निवडणुकांनंतरच पुन्हा खतांची विक्री सुरू होणार आहे. खते खरेदी केल्याशिवाय शेतकऱ्यांपुढे पर्याय नाही, त्यामुळे मिळेल त्या दरात खत हे शेतकऱ्याला खरेदी करावंच लागणार. एकीकडे शेतकरी बाजारभावामुळे त्रस्त आहे. गेल्या 2 वर्षापासूनच सोयाबीनला योग्य bajarbhav मिळत नाहीये. सद्यस्थितीत तर 4600 रुपये भावामुळे अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्री न करण्याचा निर्णय घेतला आहे. सोयाबीनसाठी एकरी 1 बॅग खताची तर ऊस पिकासाठी किमान 8 ते 10 पोते खत लागतं. खताच्या भावात वाढ झाल्याने सर्वाधिक फटका हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. त्यासोबत आता या वाढत्या भावामुळे शेतकऱ्यांच्या जीवनावर कसा परिणाम होणार ते देखील सांगतो. एकीकडे शेतकऱ्यांचं उत्पादन घटलं आहे, तर दुसरीकडे खत बी बियाणांच्या किमती देखील दिवसेंदिवस वाढतच आहेत. सेंद्रिय खतांचे दर देखील अधिकच आहेत, परंतु आता रासायनिक खतांचे दर वाढल्याने ही दरवाढ शेतकऱ्यांसाठी चिंतेचा विषय आहे, कारण शेतीसाठी खते ही फायदेशीर बदल घडवून आणण्यास मदत करतात. जसे की रासायनिक खतांमुळे शेतीच्या कामासाठी उपलब्ध जागा आणि पृष्ठभाग सुधारतात. जेव्हा पिकांच्या गंभीर समस्या उद्भवतात आणि झाडे योग्य प्रकारे विकसित होताना दिसत नाहीत, तेव्हा रासायनिक खते त्वरित फायदेशीर ठरतात. खतांमध्ये विशिष्ट रासायनिक वैशिष्ट्ये तसेच विविध पोषक पदार्थ मूल्यांचे अचूक निर्देशांक असतात. खते गहू, मका आणि तांदूळ सारख्या अनेक पिकांची उत्पादकता सुधारतात आणि वाढवतात. परंतु शेतीसाठी गरजेच्या या खताचे दर सुधारल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. या सर्व कारणांमुळे शेतकरी आता विविध मागणी करत आहेत. शेतकरी म्हणत आहेत की एकीकडे शेतीचा उत्पादन खर्च वाढतो आणि दुसरीकडे शेतकऱ्यांचा नफा कमी होतो. सरकारने या समस्येवरती लक्ष द्यावे. शेतकरी संकटातून बाहेर पडायचा असेल तर खते किमतींबाबत, बाजारभावाबाबत सरकारने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा द्यावा. हे जर असंच कायम सुरू राहिलं तर शेतकरी कसा टिकेल, असा प्रश्न शेतकरी वर्गातून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहिले पाहिजे. परंतु तुम्हाला काय वाटतं, शासन शेतकऱ्यांचा विचार करत आहे का, किंवा भविष्यात तरी तो विचार केला जाईल का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.